शहरातील हिंगोली गेट परिसरातील फटाका व्यापारी असोसिएशनने सामाजिक बांधिलकी जपत अनाथ मुला-मुलींसोबत दिवाळी साजरी केली. शेकडो मुला-मुलींना नवीन कपडे, फटाके आणि मिठाईचे वाटप करण्यात आले.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
यावेळी शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील, आमदार आनंद पाटील बोंढारकर, सतीश शर्मा, संतोष मानधने यांची प्रमुख उपस्थिती होती.
यानंतर
समाजाला काही देणे लागत या उदात्त भावनेतून फटाका व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष धनराज मंत्री आणि धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या वतीने शुक्रवारी या स्तुत्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला फटाका विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. फटाका व्यापाऱ्यांनी राबवलेल्या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
चला, आणखी कोण राहिलं व्यापारी असोसिएशनचे? एक एक द्या. चला, एक एक जण देत राहा.
आज अ, नांदेड जिल्हा फटाका असोसिएशन, त्याचबरोबर नांदेडमध्ये विविध उपक्रम राबवणारे आमचे स्नेही अ, माननीय श्री दिलीप भाऊ ठाकूर आणि फटाका असोसिएशनचे अध्यक्ष श्री धनंजय मंत्री यांच्या संयुक्त विद्यमानं अनाथ अ, मुलामुलींना अ, नवे कपडे वाटप, त्याचबरोबर अ, मिठाई आणि फटाक्यांचा वाटप हा उपक्रम अ, ठेवलेला आहे. मनापासनं मी आपल्या सर्वांचं अ, अभिनंदन करतो, कौतुक करतो. माननीय दिलीप ठाकूर हे सातत्याने नांदेड शहरामध्ये विविध उपक्रम अ, गोरगरिबांसाठी आणि सर्वसामान्य माणसांसाठी राबवत असतात. त्या अंतर्गत अनोखा उपक्रम आज त्यांनी हा राबवलेला आहे आणि धनंजय मंत्री आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी त्याला साथ देऊन या सर्व मुलांसाठी नवीन कपडे, मिठाया आणि फटाके अ, दिलेले आहेत. त्यामुळं ही दिवाळी निश्चित ज्यांना आधार नाही, आईवडील नाहीत, अशा मुलांच्या जीवनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आनंद घेऊन येणारी ही दिवाळी आहे. मनापासनं या उपक्रमाला आणि आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
काय उपक्रम होता, काय नाही? हा.
लहान अनाथ मुलांना फटाके, कपडे आणि मिठाई, त्यांची दिवाळी किंवा साजरी आपले आईवडील नाही ज्यांना, त्यांना सहारा, त्यांची दिवाळी कोण साजरी करावी. एक समाजातून काहीतरी द्यायचा प्रयत्न केला. जीवनात आयुष्यात घेत राहतो आपण, पण कधीतरी माणूस ज्या जन्माला आलो पण काहीतरी या माणुसकीने आपण देत राहावं, हे म्हणून आपण एक रूप सामाजिक कार्यक्रम पूर्ण व्यापारीतर्फे आम्ही राबविलेला आहे.
किती जणांना दिला होता?
बेचाळीस चाळीस बेचाळीस मुली आहेत आणि बावीस एक मुलं आहेत, असे साठ बासष्ट जण होतात सगळे. म्हणून सगळ्यांना कपडे वाटप केले नवे पूर्ण, मिठाई दिली आणि फ सर्वांना फटाके देण्यात आले.
चला, आणखी कोण राहिलं व्यापारी असोसिएशनचे? एक एक द्या.